छान अशी स्पेशल नाश्ता रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी 2 चम्मच तेल घातलेलं आहे. त्यामध्ये थोडी मोहरी, 1 चम्मच मोहरी घालते व 1 चम्मच जिरं घालत आहे. आता बारीक चिरलेला कांदा घालूया, त्याला हलकंसं छान असं परतून घेऊया व बारीक चिरलेला कढीपत्तासुद्धा घालत आहे. हे सर्व छान असे हलकेसे तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून घेते. तर बघू शकता छान असे मस्त असे कांदा मऊ झालेला आहे. आता रोस्टेड आपण शेंगदाणे घालणार आहोत भाजून घेतलेले. तर शेंगदाणे आवर्जून या रेसिपीमध्ये वापरा, खूप छान टेस्ट येते. तर आता आपण लाल मिरची पावडर घालूया, अर्धा चम्मच हल्दी पावडर घालूया. आता याला छान असं मिक्स करून घेते व 1 वाटी मी शेवया घेतलेल्या आहेत त्या घालत आहे आणि चवीनुसार मीठ टाकूया. व आता यामध्ये आपण 1 वाटीप्रमाणे पाणी सोडणार आहोत. याला 5 मिनिटाचं छान असं मस्त शिजवून घेऊया. शेवया अशा शिजलेल्या आहे आणि छान अशा मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. तर बघू शकता आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेते मी. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की आजची रेसिपी ट्राय करा, बनवून बघा. झटपट हा आजचा स्पेशल नाश्ता आहे. तर मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया.